नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे नवी मुंबईतील बेलापूर सीबीडी सेक्टर आठ या टेकड्यांवर अनधिकृत धार्मिक स्थळं बांधण्यात आली आहेत गेल्या दहा वर्षांपासून थोडी थोडी जागा घेत शंभरपेक्षा अधिक मंदिरे या ठिकाणी उभारण्यात आली आहेत मात्र या मंदिर प्रशासनाने वन विभाग किंवा सिडको या दोघांकडून कोणतीही परवानगी घेतली नसून हे धार्मिक स्थळे अनधिकृत असल्याचं घोषित करण्यात आले आहे त्यामुळे सिडको कडून या अनधिकृत बांधकामावर आता तोडक कारवाई सुरू करण्यात आली आहे दरम्यान सेव्ह बेलापूर हिल्सने मानवी साखळी आयोजित केली होती त्यानंतर सिडको प्रशासनाला जाग आली आहे मात्र गेल्या अनेक वर्षांपासून अनधिकृत बांधकाम बांधले असून त्यावर सुद्धा कोणतीही कारवाई केली जात नव्हती त्यामुळे अचानक जाग आलेल्या सिडकोने ही कारवाई करत असल्याचे स्थानिक रहिवासी म्हणत आहेत तर फक्त मंदिर परिसरात कारवाई न करता मंदिरांवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी बेलापूर रहिवाशांनी केली आहे गरजेचं होतं कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा मंदिराची बांधकामं सुरू होती आणि जेव्हा जेव्हा मंदिरं ही अनधिकृतपणे बांधली जात होती किंवा बांधलेली आहेत त्याच्या विरोधात आम्ही नागरिक म्हणून आणि सेव बेलापूर हिल्सच्या माध्यमातून तसेच नागरिक सहायता समितीच्या माध्यमातून मी स्वतः याचा पु पाठपुरावा केला होता बऱ्याच लोकांनी याचा पाठपुरावा केला आहे आणि त्याच्या त्या पाठपुराव्याला यश आहे हे ही छोटीशी सुरुवात आहे आणि सिडकोने आता थोडीशी छोटून मोठून कारवाई न करता किंवा आता ती कारवाई जी करतायत फार मोठा फौजपाटा पोलिसांना

मोठ्या प्रमाणात ही कारवाई व्हायला पाहिजे हे मला अपेक्षित आहे प्रत्येक मंदिर इथलं अनधिकृत आहे इथल्या कुठल्याही मंदिराने सिडकोला पैसे दिलेले नाहीत किंवा ती तो प्लॉट किंवा तो भूखंड विकत घेतलेला नाही आहे फुकटामध्ये या जागा बळकावून धार्मिक कामासाठी म्हणजे धर्माच्या नावाखाली हे जागा गेळंकृत केले गेलेल्या आहेत याचा त्रास इथल्या समस्त नागरिकांना होतोय इथली वनसंपदा नष्ट होते इथले वन्यजीवांना त्रास आहे रात्री रात्री इथे भजन कीर्तनाच्या नावाखाली जोरजोरात गोंधळ सुरू असतो अगदी दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत गोंधळ सुरू असतो तो नवी मुंबईतले ना म्हणजे विशेषतः नवी मुंबईमध्ये जे सिबिडी हा जो आमचा विभाग आहे वनसंपतीने नटलेला आहे चारही बाजून तुम्ही बघाल की डोंगर आहेत आणि हे बघूनच इथे सिबिडीमध्ये लोक राहायला आले होते आणि तेच जर आता त्याची जो उद्देश आहे येण्याचा तोच नष्ट झालेला आहे त्यामुळे ही कारवाई होणं फार गरजेचं आहे अजून बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे एक डॅम आहे त्या डॅमच्या ठिकाणी सुद्धा बरीच अनधिकृत मंदिरं इथे बांधली गेलेली आहेत आणि बहुतेक परप्रांतीयांनी ही मंदिरं घशात घातलेली आहेत आणि ही घशात घालत असताना प्रशासन काय करत होतं हा मोठा मोठा प्रश्न आहे जर आम्ही नागरिक म्हणून त्यांना पाठपुरावा करत होतो तरी सुद्धा त्यांनी आम्हाला म्हणजे तेवढा रिस्पॉन्स नव्हता दिला परंतु आता छोटीशी सुरुवात का होईना पण सुरुवात झालेली आहे त्याचं कौतुक करावं हो तेवढं थोडंच आहे आणि माझी तर स्वतःला व्यक्तिशाही मागणी आहे की त्यांनी हे कारवाई कंटिन्यूस करावी आणि इथले एकही जागा अशी शिल्लक ठेवणे आणि पूर्वी जसा डोंगर होता तसा त्यांनी करून द्यावा आणि ज्यांनी ज्यांनी ही मंदिरं बळकावलेली आहेत त्यांच्यावर कायदे कायदेशीर कारवाई करावी त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत खटले दाखल करावेत पास इथे मंदिरं असण्याची शक्यता आहे मी काही मोजलेली नाहीत परंतु भरपूर मंदिर आहेत आणि या मंदिरांमुळे हे जे अतिक्रमण जे आपण दिसतोय पर्यावरणाचा रास होतोय Uh, आता सध्या किती मंदिरं तोडलेत ही मी सांगू शकत नाही पण देवनारायण मंदिर आहे इथे अमाजमाता मंदिर आहे आता इथे आपण दुर्गा माता चॅरिटेबल ट्रस्ट आहे लोक काय करतात की एक चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्टर करतात त्या नावाखाली मग हे मंदिराचं ढापण्याचं काम करतात मुळामध्ये या मंदिरं बांधल्यानंतर यांना पाणीपुरवठा कसा होतो यांना वीज पुरवठा कसा होतो हेही महत्वाचं आहे यासाठी वीज पुरवठा करणाऱ्या एम एस सी बीला आणि पाणीपुरवठा करणाऱ्या कंपनीला किंवा या महानगरपालिकेला सिडकोला हे जबाबदार धरण्यात यावं हो, त्या अधिकाऱ्यांना पण सुद्धा जबाबदार धरण्यात यावं हो, म्हणजे हे भूमाफिया तर आहेतच त्याच्या जबाबदार परंतु त्यांना पाठिंबा देणाऱ्या अधिकाऱ्यानं सुद्धा कारवाई केली पाहिजे ही माझी प्रामुख्याने मागणी आहे